बातमी मालवण शिवपुतळा प्रकरणी. मालवण शिवपुतळा उभारताना नियमावलीचं उल्लंघन झालं आहे का असा सवाल उपस्थित झालाय. त्या संदर्भात तपास सुरू झालेला आहे आणि या तपासामध्ये महत्त्वाचा खुलासा समोर येण्याची शक्यता आहे. आठ महिन्यापूर्वी या पुतळ्याचं पुतळ्याची उभारणी झाली होती, मात्र हा शिवपुतळा कोसळल्यानंतर या शिवपुतळा उभारताना नियमावलीचं उल्लंघन झाले का हे तपासात समोर येईल. त्या प्रकरणी तपास सुरू आहे आणि तपासात अनेक महत्त्वाचे खुलासे समोर येऊ शकतात. संचालक राजीव मिश्राजी आपल्यासोबत जोडलेले आहेत. राजीवजी, आपलं जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. असा शिवपुतळा उभारताना काही नियम असतात का आणि कोणकोणते नियम असतात याबाबत अधिकचा तपशील सांगा.
नमस्कार. आपल्या शासकीय नियमाप्रमाणे आपला जी आर एक आहे, पुतळा उभारताना कला संचालनालयाची मान्यता घ्यावी लागते.
हम्म
या मान्यतेच्या अनुषंगानेच कलेक्टर साहेब ज्या जिल्ह्याचे असतात त्याची मान्यता ते पुढच्या कारवाई करण्यासाठी देतात. कला संचालनालयाच्या जी आर प्रमाणे दर कलाकार जो पुतळा उभारतो तो अगोदर छोटा मॉडेल तयार करतो, क्ले मॉडेल म्हणतात त्याला. क्ले मॉडेल तयार करून तो कला संचालनालयाच्या एक्सपर्ट्स लोकांना दाखवतो. एक्सपर्ट्स लोक ती पुतळा बघतात, क्ले मॉडेल, आणि छत्रपती महाराजांचा पुतळा छत्रपती महाराजांचाच आहे की नाही ते बघतात, प्रपोर्शन बरोबर आहे की नाही ते बघतात आणि त्या दृष्टिकोनातून ते मान्यता देतात.
हम्म जी.
जेव्हा त्यांना मान्यता दिली जाते त्याच्यानंतर ते किती फुटाचा कुठला मटेरियल वापरून काय करतात त्याच्याबद्दल कला संचालनालयाचा कुठला इन्व्हॉल्वमेंट नसतो. ते कलाकार स्वतःच्या स्तरावरच मटेरियल डिसाईड करतात, स्वतःच्या स्तरावरच स्ट्रक्चरल इंजिनियरची मान्यता घेतात स्टेबिलिटीसाठी आणि ते उभारून तयार करून क्लायंटना देतात.
हम्म जी
या केसमध्ये मला वाटतं इंडियन नेव्हीला त्यांनी ते करून दिलेलं आहे.
हो.
तर शासकीय नियमाप्रमाणे त्यांनी ऍप्लिकेशन केलं होतं.
हम्म
एक वर्षापूर्वी त्यांनी मान्यता घेतली होती सहा फुटाच्या क्ले मॉडेलला
जी.
आणि नंतर मला वाटतं त्यांनी हे उभारलं स्टील प्लेटमध्ये, स्टील प्लेटची स्टिचिंग करून कास्टिंग करून त्यांनी हे केलं.